जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, उबाठा गटाला सध्या धरघर लागलेली आहे. उबाठा गटाचं अधपतन सुरू आहे. उबाठा गट आता रसातळाला पूर्णपणे जाण्यासाठी सज्ज झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की उबाठा गटातले नेतेच आता उबाठा गटावर जाहीरपणे बोलायला लागलेले आहेत. भास्कर जाधव जाहीरपणे बोललेले आहेत. त्यानंतर कोकणातले नेते हे सुद्धा जाहीरपणे बोलले, त्यांचं नाव राजन साळवी. अनेक माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी ही शिंदे सेनेमध्ये आणि भाजपमध्ये दाखल होत आहेत. संजय राऊत जिथे जिथे जात आहेत तिथे तिथे गटाला खिंडार नाही, भगदाड पडत चाललेली आहेत. आणि अशातच अजून एक मोठं भगदाड पाडण्याच्या तयारीत उबाठा गटाचा आणखी एक नेता आहे, ज्याचं नाव आहे ambadas danve. हे उबाठा गटाचे विरोधी पक्ष नेते विधान परिषदेचे. हे ambadas danve तेच आहेत. यांच्या बाबतीत एक आठवण तुम्हाला करून द्यावीशी वाटते. sambhajinagar मध्ये एक क्रांती चौकामध्ये मराठा आंदोलनाचा मोर्चा आलेला होता आणि तेव्हा मराठा आंदोलक घोषणा देत होते. या मोर्चामध्ये या घोषणा देणाऱ्यांपैकी काही जणांनी uddhav thackeray यांचा निषेध व्यक्त करायला सुरुवात केली, ज्याचा राग ambadas danve यांना आला आणि ambadas danve सरळ त्या मोर्चेकरांमध्ये घुसले आणि खाली बसून घोषणा देणाऱ्या मोर्चेकऱ्यांपैकी एका मराठा आंदोलकाच्या छाताडामध्ये पाय मारला, लाथ घातली, त्याला तुडवला इतक्या सगळ्या लोकांच्या मध्ये. हे ते ambadas danve यांची ही ओळख, यांची ही छोटीशी एक आठवण तुम्हाला सांगितली. आता ambadas danve हे कसं भगदाड पाडत चाललेले आहेत शिवसेनेला हे लक्षात घ्या. ambadas danve काय बोललेले आहेत नेमकं हे अगोदर तुम्हाला आम्ही ऐकवतो आणि मग वाटल्यास तर यावर आपण सविस्तर बोलूया. तेव्हा पहिले ambadas danve नेमकं काय बोललेले आहेत आणि ते किती
वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान शिवसैनिकांना असण्याची आवश्यकता आहे. जुना काळ गेला आता, जय भवानी जय shivaji म्हणायचं मतं मिळवायचे दिवस गेलेले आहे. हंड्रेड पर्सेंट कॉन्फिडंट राहावं लागतं, हंड्रेड पर्सेंट ज्ञान आपल्याकडे पाहिजे, हंड्रेड पर्सेंट नॉलेज आपल्याकडे प्रत्येक गोष्टीचं असलं पाहिजे. आपण अपडेट असलं पाहिजे प्रत्येक शिवसैनिकाने. आपल्या आता तो दिवस गेला की मी मोबाईल कसा वापरू, सगळ्याला वापरतात, पैसे आलेले वगैरे वगैरे कसं अलर्ट करतो बाकी आपल्याला, बरोबर आहे का नाही? याचा निधी आला त्याचा निधी आला तो कळतो, आणि बाकी आपण ऍप दिला वगैरे तुम्हाला कळत नाही म्हणतात. इंग्लिश हे बरोबर आहे का नाही? आता मला हे सांगायचं की हे ऍप आपण घेऊन संघटन आता सदस्य नोंदणी आहे. मला सांगा, परवाच्या दिवशी उद्धव साहेबांनी जाहीर केली सदस्य नोंदणी, कोणी पुढाकार घेतला, काय केलं? मी आता थोड्या वेळापूर्वी पुण्यामध्ये त्याचं अपडेट घेतलं मी ऑनलाईन, कोणत्या जिल्ह्याची किती झाली, तुमच्याकडली नाही झाली जास्त.
मी टोटल रायगड जिल्हा बघितला, अकराशे का बाराशे झालेले रायगड जिल्ह्यात बघितलं. मी तालुक्याचं नाही बघितलं. मी सगळ्या जिल्ह्यात रोज संध्याकाळी आम्ही अपडेट बघत असतो किती ठिकाणी नोंदणी झाली.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.
तर ambadas danve यांचं म्हणणं असं आहे की इथून पुढे जय भवानी जय shivaji म्हणून मतं मागू नका, कारण जय भवानी जय shivaji म्हणून मतं मागण्याचे दिवस आता गेले. मग ambadas danve यांनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. जय भवानी जय shivaji म्हणून मतं मागायची नाहीत तर मग आता काय म्हणून मतं मागायची? उबाठा गटाने नाराय तकबीर अल्लाहू अकबर असं म्हणत मतं मागायची का? आणि असं म्हणत मतं मागल्याने मागितलेले मतांमध्ये वाढ होणार आहे. उलट जी उरली सुरलेली hindu मतं जी आहेत ती पण निघून जातील ना. मला तो काळ अजूनही आठवतो. आम्ही चौथी पाचवीमध्ये असू तेव्हा SHIVSENA ऐन जोमात आलेली होती आणि आम्ही तेव्हा आम्हाला राजकारण वगैरे हे काही कळत पण नव्हतं तेव्हा, ते ल-, ते वयच नव्हतं राजकारण करण्याचं. तरीसुद्धा आईने अंगण झाडण्यासाठी जो खराटा ठेवलेला होता ना, त्या खराट्याच्या आम्ही काड्या काढायचो आणि त्याचे धनुष्यबाण बनवून आम्ही गल्लीबोळांमध्ये हिंडायचो प्रचार करत, SHIVSENA जय भवानी जय shivaji म्हणायचं आणि बाण मारायचा. छान आठवण आहे. शिवसेनेचा प्रचार असा झालेला आहे. SHIVSENA तळागाळामध्ये कशी पोचली तर अशी पोचलेली आहे. जय भवानी जय shivaji म्हटल्यानंतर एक उत्तेजना येते, एक उत्साह येतो. जय भवानी जय shivaji ही केवळ एक घोषणा नाही तर तो आपला श्वास आहे, तो आपला प्राण आहे, अशी अनेकांची धारणा आहे. खोटं असेल तर बोलून दाखवा. नाहीये आहे ना. प्रभू श्रीरायांचं नाव आलं तोंडावर, प्रभू संभाजी राजांचं नाव तोंडावर आलं की धमन्यांमधलं रक्त सळसळायला लागतं. याच जय भवानी जय shivaji या घोषणेनं शिवसेनेचा प्रवास सुरू झाला आणि तो इतका धगधगत पुढे गेला की वंदनीय बाळासाहेब ठाकरे सत्तेत नसताना सुद्धा सत्तेचं प-, प्रमुख केंद्र बनलेले होते. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जय भवानी जय shivaji म्हणूनच SHIVSENA वाढवली आणि आता उबाठा गटाचेच विरोधी पक्षनेते ambadas danve म्हणत आहेत की जय भवानी जय shivaji म्हणण्याचे दिवस निघून गेले, हे म्हटल्यानं आता मतदान होणार नाही आपल्याला, तर आपण काहीतरी वेगळं करूया, काहीतरी वेगळा विचार करूया, काही टेक्नॉलॉजी आणता येते का त्याचा विचार करूया, किंवा आपण आता विकास कामांवर बोल, हे हे विकास कामांवर बोलणार आहेत. अहो हो, विकास कामांवर स्थगिती तुम्ही कशी आणता त्यावर बोला, ते तुम्हाला जास्त शोभतं. आतापर्यंत उबाठा गटाने काय विकास कामं केलेली आहे हे एकदा सांगावं.
uddhav thackeray सतत सांगतात ना आर एस एसवर टीका करताना की आर एस एसनं काहीच केलेलं नाही आहे, स्वयंसेवक संघानं काहीच केलेलं नाही आहे. यांनी तरी काय केलंय? यांनी तरी काय केलेलं आहे? जेव्हापासून कोमटराव या SHIVSENA पक्षाचे कार्यप्रमुख झाले, कार्याध्यक्ष झाले, तेव्हापासून आतापर्यंत यांनी कुठलं विकास काम केलं किंवा कुठल्या विकास कामाला यांनी चालना दिली? स्वतःच्या वडिलांचं स्मारक यांना बांधता आलं नाही व्यवस्थित इतक्या वर्षांमध्ये. हे काय विकास कामं करणार आहेत? आणि अंबादास दानवे कुठल्या तोंडानं सांगतात विकास कामं करायचेत म्हणून? तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात ना, sambhajinagar च्या समांतर पाईपलाईनचा प्रश्न अजून का कितपत पडलेला आहे? दानवे साहेब जरा उत्तर द्या ना या प्रश्नाचं. तुमच्याच sambhajinagar मध्ये रस्त्यांची हालत बघा काय, तुमच्याच sambhajinagar मध्ये बघा झोपडपट्ट्या कशा चालू आहेत, तुमच्याच sambhajinagar मध्ये रोज रात्री लोक तलवारी घेऊन रस्त्यावर हिंडायले, चोऱ्या व्हायला, दरोडे व्हायलेत. बघा तिकडे जरा लक्ष द्या. इतर वेळी तुम्ही सतत पोलिसांना जाऊन भेटताना, निवेदन सादर करताना, विधान परिषदे म्हणा किंवा विधानसभेमध्ये मध्ये विधानसभा अध्यक्ष किंवा विधान परिषदेच्या अध्यक्षांकडे तुम्ही सतत निवेदन, कागदपत्र वगैरे वगैरे पुरवत असताना एक कागद पुरवा ना sambhajinagar च्या कमिशनरकडे की रोज रात्री जे sambhajinagar मध्ये तलवारी घेऊन लोक हिंडतायत, चोऱ्या माऱ्या करतायत, त्यांच्यावर आळा घाला, गस्त वाढवा थोडी sambhajinagar मध्ये. दहशतीखाली आहे साहेब sambhajinagar चे लोक, नागरिक. खोटं वाटत असेल तर sambhajinagar मध्ये रात्री एक फेरफटका मारा, तुम्हाला सुद्धा दहशत जाणवेल. ही वस्तुस्थिती आहे. याकडे लक्ष देणार आहेत का हे लोक? अजिबातच नाही. उलट हे आता सांगणार आहेत की जय भवानी जय शिवाजी म्हणू नका. तुम्हाला एक महत्वाची गोष्ट आज सांगावीशी वाटते मित्रांनो, की ज्या दिवशी अंबादास दानवे यांचं विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद जाईल, त्याची मुदत संपेल, त्याच्या अगदी आठ दहा दिवसाच्या फरकानं बघा अंबादास दानवे नाहीत म्हणत शिंदे गटात दिसले तर काय नाव राहिलं. सुरुवात झाली नाही या गोष्टीची सुद्धा. त्याचं कारण असं आहे की अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यातून वारं देखील जात नाही. इतका विस्तव आहे या दोघांमध्ये, यांच्या दोघांमध्येच इतकी भांडणं आहेत की यांची भांडणं सोडवता सोडवता आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेमध्ये भांडणं झाले गे या दोघांमुळे, त्या दोघांमध्ये वाद झाले ह्या दोघांमुळे, आणि दोघांमध्ये सुद्धा वर्चस्वाची लढाई आहे. उद्धव ठाकरे यांच्या गोटामध्ये आहेत चंद्रकांत खैरे, आदित्य ठाकरे यांच्या गोटामध्ये आहेत अंबादास दानवे, आणि ही लढाई आता तशी सुरू आहे. आणि आता बघायचं आहे की पुढे जाऊन काय होणार. बरं, आता एक आणखी महत्वाची गोष्ट अशी आहे की कानावर हुंकून आलेली आहे की आता उद्धव ठाकरे पक्षप्रमुखपद सोडणार आहेत आणि उबाठा गटाचं पक्षप्रमुखपद हे आदित्य ठाकरेकडे जाणार आहे.
सासूने केला नाही सासूरवास आणि बेंडकीनं मांडलाय वनवास, मराठीतली एक म्हण आहे. याचा अर्थ आणि या आदित्य ठाकरे यांच्या पक्षप्रमुख बनण्याची जी कहाणी आहे यावरचा एक सविस्तर व्हिडिओ लगेच आपण सादर करूया एक दोन दिवसामध्ये. तूर्तास सध्या अंबादास दानवे यांनी जी एक नवीन यंत्रणा सुरू केलेली, नवीन जी घोषणा दिलेली आहे किंवा नवीन मंत्र जो दिलेला आहे की जय भवानी जय शिवाजी म्हणायची आता इथून पुढे गरज नाही, कारण हे म्हटल्यानं आपल्याला मतदान मिळणार नाही, नका म्हणू असंही तुम्हाला मतदान म्हण मिळणार नाही आहे. तुम्ही आता काहीही बोलला किंवा तुम्ही काही नाही जरी बोलला तरीही उबाठा गटाला बी एम सी मध्ये मतदान होईल असं वाटत नाही. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अंबादास दानवे यांनी जे सांगितलं आहे की जय भवानी जय शिवाजी म्हणायची आता इथून पुढे गरज नाही आहे, चूक आहे, चूक आहे. शेवटच्या श्वासापर्यंत, या कुडीत प्राण असेपर्यंत आमच्यासारखे शिवप्रेमी जय भवानी जय शिवाजी गर्वाने, स्वाभिमानाने आणि उंच आवाजात म्हणतच राहणार. मित्रांनो, मताशी सहमत असाल तर कमेंटमध्ये एकदा जोरदार जय भवानी जय शिवाजी होऊन जाऊ द्या, म्हणजे अंबादास दानवे यांना सुद्धा कळेल की सुई अस्ताला जाईपर्यंत जय भवानी आणि जय शिवाजीच चालणार, दुसरं काही चालणार नाही या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये सुद्धा. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, आणि हे सत्य आहे आणि हेच व्हायला पाहिजे. हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी दाखवून दिलेलं आहे आणि हेच आता महानगरपालिका आणि स्वायत्त संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा दिसाय दिसणार आहे आपल्याला. वेगळं काही चित्र असणार नाहीये. ईव्हीएम वर या लोकांना परत एकदा रडायचं आहे, त्याची तयारी यांची आत्ताच सुरू झालेली आहे. हे असले फालतू विधानं करतात, जय भवानी जय शिवाजी म्हणू नका, आणि मग यांच्या मतदानाचा टक्का घसरला की हे ईव्हीएम वर रडारड करतात, ईव्हीएम वर बांगड्या फोडायला सुरुवात करतात. फोडू द्या, हरकत नाही. यांना कधीही अवलोकन करायचं नाहीये, परिस्थिती कशी आहे, कशी बदलत चाललेली आहे हे कधीच यांना जाणून घ्यायचं नाहीये. स्वतःच्या चुका कुठे होतात हे यांना कधीच जाणून घ्यायचं नाहीये. यांना फक्त आपल्या अपयशाचं खापर दुसऱ्यावर फोडायचंय. महाविकास आघाडीचे नेते त्यांच्या अपयशाचं खापर आता सध्या एक दुसऱ्यावर फोडायला लागलेले आहेत. त्याचप्रमाणे स्वायत्त संस्था, महानगरपालिका या निवडणुकांमध्ये यांचा जो पराभव होणार आहे त्याचं खापर सुद्धा हे लोक इतरांवर फोडणार आहे. मात्र हे कधीच असं म्हणणार नाही की तेव्हा आम्ही ही घोषणा दिली होती की जय भवानी जय शिवाजी म्हणू नका म्हणून आमचा पराभव झालेला आहे, हे कधीच म्हणणार नाहीत असं. मात्र आपण ही गोष्ट लक्षात ठेवूया, यांच्या गटाचा जो पक्षप्रमुख आहे तो म्हणतो की जय श्रीराम जय श्रीराम हा काय उन्माद आहे, जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो. यांचा चेला आता म्हणायला लागलेला आहे जय भवानी जय शिवाजी म्हणायचं नाही. म्हणा तुम्ही नाराय तकदीरच म्हणा, तेच करा. तुम्ही बांगलादेशी घुसखोरांना थारा देता, आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांनी हे सिद्ध केलेलं आहे. यावर एक व्हिडिओ या अगोदरच झालेला आहे, त्याची लिंक वाटल्यास तर आम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो, तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून बघा मित्रांनो. म्हणजे उबाठा गट कसा फसवा आहे आणि केवळ मतांसाठी हे कसं hindutva hindutva करतात हे पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल. अधिक काय बोलणे मित्रांनो, जय भवानी जय शिवाजी तर आपण शेवटच्या श्वासापर्यंत म्हणणारच आहोत, तेव्हा एकदा कमेंटमध्ये जोरदारपणे होऊन जाऊया. यांना प्रभू श्रीरामांबद्दल जे काही बोलायचं बोलू द्या, आपण मात्र गर्वाने स्वाभिमानाने श्रद्धेने प्रभू श्रीरामाचं नाव घेऊया. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र लक्ष्मणाचार्य विरचित रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. ही काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे की आपण आपले धर्म, संस्कार, संस्कृती आणि रीती आपल्या पुढच्या पिढीला दिली पाहिजे. hindu प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचते. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या जॉईन बटनला क्लिक करून. त्याचं कारण असं आहे की आपण ज्या आता आर्थिक रोजगाराच्या नव्या नव्या संधी, नव्या नव्या योजना, नवे नवे जे उपक्रम आपल्या प्रपंच परिवारातील सदस्यांसाठी सुरू करत आहोत, तेव्हा सुरू झालेले सुद्धा आहेत, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचाव्या, त्या उपक्रमांचा लाभ या लोकांना घेता यावा, यासाठी खूप मोठी यंत्रणा आपल्याला उभारायची आहे. ही यंत्रणा उभारण्यासाठी आपल्याला आर्थिक पाठबळ असणं गरजेचं आहे. म्हणूनच तुमच्या सहकार्याची, तुमच्या आशीर्वादाची आणि पाठिंब्याची नितांत गरज आहे. म्हणूनच पुन्हा एकदा विनंती, महाप्रपंचची मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.